शुभप्रभात मित्रांनो. मित्रांनो, काल रात्री खूप मुसळधार पाऊस पडला आणि जबरदस्त पाऊस पडला आहे रात्री. विजा वगैरे चमकत होत्या आणि मे महिन्यात पाऊस आता पडायला, आता बघतो आम्ही 4-5 वर्ष मे महिन्यात पाऊस पडतो म्हणजे पडतोच एखादा सर. पण पावसामुळे सगळं वाहत लागलं आहे, कारण आंब्याची घसर झाली. सगळा आंब्याचा जो रेट होता तो आता उतरला असेल. तर तिथे मार्केटला गेल्यावर समजेल काय विषय झाला आहे तो. आणि काजूचा पण भाव उतरला असेल. आता कुठं आमचे काजू होत होते, आता ते त्यांचे पण आता सगळी वाट लागली. हे बघा, हे बघा, किती पातळ एकदम एकदम ओलावा आला. आणि मातीचा वास काय सुगंध, जसा पहिला पाऊस पडतो ना तसा मातीचा वास सुगंध येत होता का रात्री. खूप वारा वगैरे आणि त्याच्यात आमची लाईटसुद्धा गेली.
तर मित्रांनो, नाईलाजाने आम्हाला फणस तोडावा लागला, कारण फणसाला भुंगा लागला होता आणि पूर्ण त्या भुंगाने फणस अर्धा खाल्ला होता. तो कधीही व चक्रीवादळ किंवा ह्या पावसात तो पडला असता आणि घरावर पडला असता, म्हणून तोडावा लागला. कारण मला फणस तोडायचा नव्हता आणि मी सहसा मित्रांनो झाडं तोडायला मागत नाही, म्हणजे झाडं लावायला मला आवडतात पहिल्यापासून. पण नाईलाजाने बघा इथे वरती चिमणी बसली आहे खूप सुंदर तारेवर. आणि खालच्या साईडला खूप फणस लागले म्हणून आम्ही खालचा भाग ठेवला, कारण तो परत वाढेल म्हणून. म्हणून आपल्या कोकणातली जर लाल मातीवर जर पाऊस पडला आणि तो पहिला पाऊस असेल, खूप वास येतो, सुगंध.
मित्रांनो, पाऊस पडला खरा, पण पावसामुळे थोडा गारवा आला, बऱ्यापैकी गारवा आला. खूप पाऊस पडला काल, जवळजवळ मला वाटतं एक अर्धा तास पाऊस पडला असेल. आणि आमचा अन्वेष पण रात्री झोपेतनं उठला पाऊस बघायला. तर मित्रांनो, हा जो पाऊस आहे ना तो आपल्या कोकणातल्या लोकांना चांगला नाही. कारण याचं कारण का माहिती आहे का, सगळे कामं असतात, अगोदरची कामं का अजून झाली नाही का लोकांची. प्लस मित्रांनो, आंबा काजू जो शेवट शेवटचा जो आंबा येतो मे महिन्याच्या एंडिंगच्या लोकांचा, त्यांना काही चार पैसे ह्याच्यातून काय मिळणार नाही, कारण सगळे आंबा पण गळून पडतात. आता मी इथनं येत होतो, त्यांचे बरेचसे आंबे पडले होते त्या वाऱ्या बिऱ्याने, मग त्याचा काही उपयोग नाही मित्रांनो. मे महिन्यात पाऊस शक्यतो नाही पडावा, पण लवकर पडावा जूननंतर सुरू झाल्यावर. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ अर्धा टाकून कुठे जाऊ नका आणि संपूर्ण आजच्या घडामोडी ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि आता मी चारगावमध्ये आलो, बघा कसं प्लॉटिंग केलेले आहे प्रत्येकाने.
मित्रांनो, मी आलो अनिल फुलेकर यांच्या घरी व्हिडिओ करण्यासाठी, कारण आज लवकर सुटलो कामावरून, दिवसभर ड्युटी होती. तुम्ही सकाळी बघितलं, मी आज चालत गेलो होतो आणि संध्याकाळी लवकर. हे बघा, इकडे अनिल फुलेकर उघडे, इकडे सगळं कामं चालू आहेत त्यांची थोडी थोडी. आणि हा आहे आमची सुदेश लिंगावले, ते नारळ सोडतात, त्यांना नारळ सोडण्याचं काम दिलं आल्या आल्यात. आणि अशा प्रकारे कोकणात नारळ सोडला जातो मशीनने, पटापट काम होतो, पटकन काम होतो.
आणि हे आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघता, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आता जॉईन आम्हाला झाले, बरेच दिवस झाले. खूप सुंदर काम करतात, चांगली ॲक्टिंग करतात. मागे ते वेड्याची जी आहे एक कंटेन आहे, त्याच्यामध्ये खूप सुंदर वेड्याचं काम केलं होतं.
तर मित्रांनो, मी आलो आहे, अनिल पुलेकर आमचे आयोजक आहेत, त्यांच्या इकडे घरी आलो आणि त्यांची एक घर बांधले छोटंसं. हे बघा, हे आमचे पुलेकर साहेब आहे. त्यांच्या इथं आणून त्यांनी छोटीशी इकडे विहीर बांधलेली आहे. छोटीशी नाही बा, मोठी विहीर आहे. आपण विहीर दाखवूया तिथे. आणि विहिरीला पाणी अजून आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि इकडे त्यांनी पोपली लावलेली आहेत आणि ह्या साईडला इकडे केली आहेत. काय म्हणताय शेतकरी मित्र?
म्हणणार काय म्हणणार, कष्ट करून हा?
हा. पोपलींना पाणी बिणी आहे ना? पोपलींना पाणी बिणी?
बघा, दिसतंय ना?
हो.
हा.
हा.
तीन टाइम घालून चार टाइम जेवतो.
होय का?
तर आपला शेतकऱ्याचा असाच काम असतो.
हा. आणि इकडे पण त्यांनी नवीन नवीन पोपले लावलेले आहेत, हे रोपं.
मित्रांनो, आम्ही पुलेकरांच्या खाली शेतघर झालो. मगाशी तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला, तो घर तो त्यांचं तिथे राहतात आणि हे खाली शेतघर आहे, तिथे आम्ही शूटिंग करतो आणि शूटिंगला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हणालो, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण दिवसभर आणि दिवसभराच्या ह्या पूर्ण घडामोडी तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की सबस्क्राईब करून सांगा मित्रांनो. आणि असेच तुमच्याकडे कुठे पाऊस पडत असेल तर कमेंट करून सुद्धा सांगा. तर मित्रांनो, असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या नक्की भेटीला घेऊन येऊ. तोपर्यंत टाटा, बाय.